शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी वर्धेत शिदोरी आंदोलन. कर्तव्यदक्ष व सकुशल जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर. वर्धा जिल्ह्यात महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, विविध सामाजिक परिवर्तनवादी संघटनातर्फे आयोजित शेतकरी किसान शिदोरी आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेना सैनिकांनी भाग घेतला आणि यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे युवा नेते तथा भावी नगरसेवक राकेश मशानी यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना निवेदन सादर केले व शेतकरी यांच्या समस्येचे निराकरण करण्यात यावे असे आवाहन शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे मागणी करण्यात आली आहे. शिदोरी आंदोलनामध्ये राकेश मशानी, प्रवीण अमनेकर, भानुदास पाटील, संतोष पंजावनी, नाझीर खान, इक्बाल कुरेशी, अनिल कांबळे, मधु मून, अजय ताकसांडे, देवानंद कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.